नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत. आणीबाणीच्या काळात सत्याग्रह करणाऱ्या येवलेकरांचा जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या वतीनं सन्मान करण्यात आला आहे. सुमारे 50 वर्षापूर्वी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आणीबाणी जाहीर केली होती. या काळात आणीबाणीला विरोध करत ज्यांनी सत्याग्रह केला, जे नागरिक या आणीबाणीचे साक्षीदार होते, त्या सर्वांचा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशान्वये प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सन्मान करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयात येवल्यातील काही नागरिकांचा सन्मान शाल, श्रीफळ व स्मृतिपत्र देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या हस्ते हा सन्मान करण्यात आला असून येवल्यातील शेकडो नागरिक या सन्मानासाठी उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो प्रतिनिधी, नाशिक. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.